ठाणे खंडणी विरोधी पथकाने अंबरनाथ तालुक्यातील द्वारलीपाडा परिसरात बेकायदेशीरपणे हातभट्टीवर चालवण्यात येणाऱ्या गावठी दारूच्या अड्ड्यावर छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तीन लाख पंधरा हजार नऊशे पन्नास रुपयांचा गावठी दारू व साहित्याचा साठा जप्त करण्यात आला असून एक आरोपीला अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अंबरनाथमधील द्वारलीपाडा येथील सत्संग भवनाजवळ राहणारा आदेश पंडित गायकर हा बेकायदेशीरपणे गावठी दारू तयार करत आहे. त्यानुसार दुपारी दीड वाजता जय गोलोबा चाळ समोर मोकळ्या मैदानात पोलिसांनी छापा टाकत कारवाई केली. कारवाई दरम्यान आदेश गायकर हा हातभट्टीवर गावठी दारू तयार करताना आढळून आला. त्याच्याकडून दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य, हातभट्टीची उपकरणे आणि मोठ्या प्रमाणात तयार गावठी दारू असा मिळून सुमारे तीन पूर्णांक पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे व विनायक घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, कृष्णा गोरे, भूषण कापडणी, सुहास तावडे, संदीप भोसले आदी कर्मचाऱ्यांच्या पोलीस पथकाने केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.